नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत मूग डाळीची भजी आणि त्यासोबत करणार आहोत पुदिन्याची चटणी. तर हे कॉम्बिनेशन फार छान लागतं. आता पाऊस पडतोय तेव्हा अशी भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी काय काय लागणार आहे आणि रेसिपी काय आहे ते चला बघूया. मूग डाळीची भजी करण्यासाठी मी इथे 1 कप मुगाची पिवळी डाळ घेतली आहे. ती डाळ मी 4 ते 5 तास भिजवून घेतली आहे. आता ही डाळ बघा व्यवस्थित भिजली आहे, फुलली आहे चांगली. आता काय करायचं, ही डाळ मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आणि आता ही डाळ भिजवलेली आहे त्याच्यामुळे वाटताना याच्यात पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. तर डाळ व्यवस्थित गाळायची आणि मिक्सरच्या भांड्यात सगळी काढून घ्यायची. पण डाळ भिजवताना एक 4 ते 5 तास व्यवस्थित भिजवा. आता ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून याला खूपही बारीक वाटायचं नाही आहे आणि खूप असं जाड नाही ठेवायचं आहे. आपलं जसं थोडं रवाळ टेक्स्चर असतं तशी ही डाळ ठेवायची आहे. हे बघा, आता ही डाळ मी वाटून घेते मिक्सरला. बघा, इथे डाळ मी अशी खूपही जाड नाही आणि खूपही बारीक नाही अशी वाटून घेतली आहे. आता याच्यात घालूया आपण चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. याच्यात घालायची आहे चिरलेली कोथिंबीर, थोडी ओली मिरची चिरून घालायची आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं घाला. मी 1-2 लहान ओल्या मिरच्या घातल्या आहेत आणि आलं थोडं किसून घेतलं आहे, ते आलं घालायचं आहे आणि हे याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भजी वरून कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यात एक खास पदार्थ घालणार आहोत. ही भजी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ होण्यासाठी आपण याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता ठेवायची काही गरज नाही आहे. आता आपण लगेच तेलामध्ये याची भजी करून घ्यायची आहे. व्यवस्थित हलवायचं म्हणजे पीठ थोडं हलकं होतं आणि भजी छान होतात. याच्यात सोडा किंवा गरम तेल वगैरे घालण्याची काहीच गरज नाही आहे. असं व्यवस्थित फेटून घ्यायचं हे पीठ, म्हणजे भजी छान हलकी अशी तयार होतात. तर चला आता आपण याची भजी करून घेऊया. इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि जेव्हा आपण भजी घालतो तेव्हा तेल व्यवस्थित गरम पाहिजे आणि गॅस हा मोठ्या आचेवरच ठेवायचा. आता मी इथे चमच्याने भजी घालते लहान लहान, तुम्ही हाताने पाहिजे तर हातानेही घालू शकता. भजी शक्यतो लहान आकाराची घालायची म्हणजे ती व्यवस्थित आतपर्यंत तळली जातात.
भजी घालून झाल्यानंतर आपण गॅस मीडियम करायचा आहे. भजी घालेपर्यंत फक्त गॅस आपण मोठा ठेवून घालायचे आहे. तर भजी परतून घेऊया. आणि छान भजी अशी गुलाबी असं छान अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत भजी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता मी गॅस मध्यमच केला आहे. हे बघा, लहान लहान भजी केलीत की ती आतपर्यंत व्यवस्थित भाजली जातात. खूप मोठी केलात तर ते खूप वेळ भाजावं लागतं, तोपर्यंत बाहेरचं आवरण असतं ते कडकडीत होतं. त्यामुळं अशी लहान लहान भजी घालायची. तर ही भजी तुम्हाला मी व्यवस्थित तळून दाखवते. हे बघा, ही भजी अशी छान मी सोनेरी रंगावर तळून घेतली आहे. आता ही आपण काढून घेऊया. ही भजी जराही तेलकट होत नाहीत आणि ही भजी गरम गरम असतानाच खायची, गार करून खायची नाही. गरम असताना खाण्यातच याची मजा वेगळी आहे. आता मी बाकीच्याही भजी करून घेते. मी बाकीची सगळी भजी करून घेतली आहेत. आता आपण त्या भजीसोबत खाण्यासाठी एक चटणी करून घेऊया. त्या चटणीसाठी मी इथं घेतली आहेत थोडी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, एक 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. याच्यात घालायचं आहे एक लहान अर्धा चमचा जिरं, अगदी थोडं घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालूया चाट मसाला. तर एक लहान अर्धा चमचा किंवा पाव चमचा, आता मी एवढाच घेतला आहे. चाट मसाला घालायचा आहे, अजून थोडासा घालते एवढा. त्याच्यात घालायचं आहे आपलं जे काळं मीठ असतं, रॉक सॉल्ट, ते घालायचं आहे थोडंसं, अगदी पाव चमचा एवढंच घालते. साधं मीठ घालायचं आहे थोडंसं, थोडं साधं मीठ. आणि आता याच्यात ह्याला एक छान असं व्यवस्थित असं घट्टसरपणा, दाटसरपणा येण्यासाठी आपण थोडी फुटाण्याची डाळ घालायची आहे. म्हणजे एक 2 चमचे होईल एवढी फुटाण्याची डाळ घालून घ्यायची. आणि आता काय करायचं, थोडं पाणी घालून ह्याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, इथे आपली मुगाची भजी आणि ही जी पुदिन्याची चटणी आहे ही बनवून तयार आहे. तर ही भजी या चटणीबरोबर खूप छान लागते. आता पाऊसही सुरू आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एक भजी तोडून दाखवते. ही भजी वरून छान कुरकुरीत होतात आणि आतमध्ये बघा ह्याला अशी छान जाळी आली आहे. तर तुम्हीही अशी एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.